OBC नेते आणि गोरगरिबांचे कैवारी माननीय नामदार छगन भुजबळ यांची राज्य मंत्रिमंडळात केलेली पुनर्नियुक्ती ही सामाजिक न्यायासाठी लढणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांसाठी अभिमानाची बाब आहे. त्यांच्या या निवडीबद्दल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारचे विणकर संघटनेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. इचलकरंजी येथील विणकर कार्यालयात आज आयोजित केलेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकीत माननीय भुजबळ साहेबांना शुभेच्छा देण्यात आल्या. बैठकीत त्यांच्या कार्याची दखल घेत अभिनंदनाचा ठराव एकमुखाने मंजूर करण्यात आला व पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच भविष्यात त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार करण्यात आला. सदर कार्यक्रम समता परिषद प्रदेश चिटणीस व विणकर संघटना प्रदेशाध्यक्ष सुनील मेटे यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. यावेळी राहुल लाटणे, श्रीनिवास फुलपाटी, नागेश क्यादकी, चंद्रकांत अतिगिडद, पवन मेटे, गीताताई कुरुंदवाडे, मानव तिवडे, किशोर मेटे, प्रशांत आरडे, घनश्याम फुलपाटी, ओंकार मोरे, विजय नाईक, रामा काशीनाथ पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थितांनी ओबीसी समाजाच्या हक्कासाठी सुरू असलेल्या लढ्यात एकजुटीने काम करण्याची ग्वाही दिली. MS 51 news करिता मुबारक शेख.